Bhandara जिल्ह्यात मोहाडी तालुक्यातील शेतकरी गणेश मोहारे तसेच शंकर मोहारे यांच्या शेतामध्ये हिरवी मिरची तोडताना वादळी मेघगर्जनासहित पाऊस पडल्याने मिरचीचे खूप नुकसान झाले. तरी झालेल्या नुकसानाची भरपाई देण्यात यावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. दिलीप रेहपाडे, तालुका प्रतिनिधी, मोहाडी.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.